किती वाजता बनवले होते पोहे?
आठ आठ वाजता माझे म्हणजे मी पोहे कसे तरी ते
आठ वाजता पोहे बनवले,
दोन वेळा बाल्कनीत पडून गेलो, चक्कर येत होती.
पडून गेले बालकांनी. आणि हे बघा आपले प्रशांतजी, बघा हे डुग्गूजी.
बापरे, मला खूप गिडीनेस आला आहे आणि मला खूप एकट्याला स्वतःच सर्व करायला खूप त्रास होतो. बरं, एकट्याचं करता करता मी नाक साफ करायला गेलो, नाक नाक साफ करायला गेलो, तिथून बाहेर आल्यावर दार बंद करा, लाईट बंद करा, त्यात.
एडिट मीच करणार आहे व्हिडिओ प्रशांतजी. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळचे नऊ साडेनऊ वाजले आणि मी या चालली आहे विजेतामध्ये, जे की सोसायटीमध्येच आहे. ॲक्च्युली त्या दिवशी जेव्हा हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, प्रशांतजींना मी दूधवाल्याला सांगायला लावलं तेलुगूमध्ये की उद्या दूध नकोय. आता प्रशांतजींना तेलुगू येते पण किती येते आणि कशी येते त्यांनी त्या दूधवाल्याला कसं सांगितलं माहीत नाही. पण गेले दोन तीन दिवस झाले दूधवाला काय आम्हाला दूध देतच नाहीये. ते बोलले मला दूधवाला का नाही येत? म्हटलं आता तुम्ही काय सांगितलं म्हटलं नेमकं त्याला. तर मग आज दूध नाही, म्हणजे तो आलं हॉस्पिटलमध्ये आल्यापासून तो दूधच नाही देते. तर मग आता प्रशांतजींना प्यायचा आहे चहा. आणि रात्री काय झालं, मला काही केल्या झोप लागेना, बिलकुल झोप लागेना मला. मी प्रशांतजींना दोनला मेसेज केला की प्रशांतजी मला बिलकुल झोप येत नाही असं. आणि मग दोन नंतर मी झोपली असेल, केव्हा लागली झोप माहीत नाही मला. मग त्याच्यामुळे सकाळी त्यांनी आज बिलकुल आवाज नाही केला. बरं वाटतंय त्यांना आता, ब्लिडिंग होणंही बंद झालंय. पण त्यांनी आठ वाजता पोहे करून खाल्ले. मग मी त्यांना आता म्हटलं की तुम्ही मला का नाही उठवलं? मी उठल्यावर बघितलं तर मी काय सव्वा आठला वगैरे उठले, मी लगेच सव्वा आठ साडेआठला. मग मी त्यांना म्हटलं अहो तुम्ही मला उठवायचं ना. तर बोलले तू दोन वाजेपर्यंत जागी होती, मग कसं काय उठवू तुला. तर आता मला चहा प्यायचा आहे म्हणे. तर म्हटलं ठीक आहे. मग मी दे आंघोळ केली लगेच उठल्या उठल्या आणि देवपूजा करून घेतली. आणि मग आता विजेतामध्ये चालले, दूध घेऊन येते म्हटलं आणि मग तुम्हाला चहा करून देते. मग त्यांनी त्या दूधवाल्याला परत फोन केला की मी एक दिवसासाठी तुला नाही सांगितलं होतं असं, तर आता I hope की उद्यापासून दूधवाला दूध देईल. तर चला आता मी पटकन दूध घेऊन जाते आणि प्रशांतजींनाही चहा करून देते आणि मलाही मग नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि प्रशांतजींना ऑमलेट आवडतं, रोजच अंडं खायचं असतं त्यांना, म्हणजे अंडे, कोथिंबीर आणि दूध या दोन तीनच वस्तू मी घेतल्या मार्केटमध्ये आली तर. म्हणजे सोमवार गुरुवार पाळतात ते, अदरवाईज त्यांना रोज अंडे खायचे असतात. ऑमलेट अंडे असं पाळतात, ऑमलेट किंवा अंडे, अंडा करी. पण हां, काही एकादशी आहे, चतुर्थी आहे, सोमवार आहे, गुरुवार आहे, मग अशा वेळेस स्वतःहून म्हणता नको, ती चांगली गोष्ट आहे. तर मग मी काय दूध, अंडे आणि कोथिंबीर घेतली फक्त, आणि आंबे घेतले दोन मँगो. हे सगळं घ्यायच्या निमित्ताने माझा अर्धा तास वॉक होऊन गेला. चला, हा व्हिडिओ तो तुम्हाला आज येते सॅटरडेला, परंतु काल फ्रायडेला आम्ही अचानकच प्रशांतजी आणि मी दोघंही लाईव्ह आलो होतो आणि खूप छान वाटलं आम्हाला दोघांनाही की आम्ही अचानक आलो तरीसुद्धा खूप सगळ्या मैत्रिणींनी आम्हाला जॉईन केलं. तर तुम्ही तर काल बघितलंच, प्रशांतजी आपले स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने एकदम खडांग आहेत.
तर त्यांना सगळं बनवता येतं. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, मी पंचवीस वर्षात कधी त्यांना असं झोपून राहिलेलं बघितलं नाही. आणि एकदा मोठे मोठे आजार आले पण नाही, ते मात्र शा शांतपणे बसू शकत नाही. आणि त्यांना खूप सकाळी भूक लागते एकदम, म्हणजे तुम्ही म्हणाल ना साडेसहा सातला सुद्धा ते किचनमध्ये खायला शोधतात. आणि खूप काही मैत्रिणींचं म्हणणं त्यांना डाएट करायला लाव, काही मैत्रिणींचं म्हणणं त्यांना खाण्यावर बंधनं नको घालू. तर चला, प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात आणि प्रत्येकजण आमच्या प्रशांतजींच्या चांगल्यासाठीच सांगतं. परंतु जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की त्यांचा डाएट खूप नाही आहे. म्हणजे मी बघितले आमच्या नात्यामध्ये, असं सांगते की बघितलंय मी की आणि खूप डाएट असतो बा काही काही लोकांचा नाही का. तर तसं यांचा डाएट फार कमी आहे, म्हणजे दोन पोळीच्या वर कधीच प्रशांतजी पोळी खात नाही. आणि हो, मधून मधून थोडंसं मंचिंग असं त्यांना लागतं, ते त्यांनी कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे. आणि हे प्रशांतजींनी बनवलेले यमी टेस्टी टेस्टी पोहे आणि हा माझा जम्बो ग्लास कप मग भरलेला गुळाचा चहा. साहेबांनी पूर्ण पुडा संपवत आणला. आणि यांच्या साईटवर काहीतरी काम चालू आहे आणि यांचं म्हणणं मी नाही गेलो तर ते चुकीचं होऊन जाईल, म्हणून हे बघा, हे प्रशांतजी साईटवर जायला निघाले. मलाच भीती वाटली, मी घाईघाई हा एक शर्ट मला सापडला, तो मी पटकन असा चेंज केला आणि त्यांना म्हटलं मी येते तुमच्याबरोबर. आणि आता मी पण त्यांच्याबरोबर जाते त्यांच्या साईटवर, म्हणजे लवकर पाच मिनिटात, ते बोलले पाच मिनिटाचं काम आहे, म्हटलं चला मग मी येते आणि ते काम करून आपण घरी येऊन लागू. हा माणसापुढे मी म्हणताना आपण हात टेकले, डोकं टेकलं, काहीच ऐकायला तयार नाही. त्रास होतोय अजून तरी निघाले साईटवर. अहो काय बोलाल,
एक पाच मिनिटाची गाईडलाईन आहे, मग त्याच्याने ते काम क्लीन पूर्ण दिवसभर चालेल ना.
बोलता येऊ राहिलं का नीट? पाच मिनिटाची गाईड आहे.
काही पाच मिनिटाची गाईडलाईनला काय लागतं?
चाललो आम्ही एवढं उन्हात तानाचं, तसं वेळ असा खूप नाही झालाय अजून. किती वाजले?
बारा वाजले.
बारा वाजले का? आणि ऊन बघा किती प्रखर. हा प्रोजेक्ट बनवला आहे प्रशांतजींनी आणि इथे यांना काहीतरी महत्वाचं गाईडलाईन द्यायची होती, त्याच्यासाठी पवार साहेब अशा अवस्थेमध्ये पेशंट असताना आले. खूप सगळ्या मैत्रिणी काळजीपोटी प्रशांतजींच्या मला खूप सल्ले देत राहता नाही का, प्रशांतजींना व्यायाम करायला लाव, खाण्याच्या बाबतीत म्हणा, इतरही गोष्टींमध्ये म्हणा. पण <laughs> मला जर सौभाग्यच म्हणेल नाही का, मला अशी स्पेशल व्यक्ती मिळाली आहे. प्रशांतजींना सांभाळणं खूप म्हणजे खूप मुश्किल आहे. आता सांगा, ते जर आलेच नसते तर काही एवढं काही मोठं हे होणार होतं की नाही, पण ते आले, अशा अवस्थेत आले. आता परवाच ऑपरेशन झाले तरी सुद्धा ते आले. आणि मग मला भीती वाटली म्हणून मी त्यांना म्हटलं चला मी पण येते तुमच्याबरोबर, आणि मी जस्ट शर्ट चेंज केला आणि आली त्यांच्याबरोबर. आता बोलले पाच मिनिटाचं काम आहे, बघू आता खरंच पाच मिनिटात येता का बाहेर.
आणि आता बाहेर आलोच होतो आणि शा तर म्हटलं भाज्याही घेऊन घेऊ, कारण आमच्या नवीन सोसायटीत भाज्या मिळतात पण सगळ्या नाही मिळत, त्याच्यामुळे म्हटलं भाजी मार्केट जवळच होतं. मग आम्ही आता भाज्या घेण्यासाठी आलेलो आहोत. बघा हे लिंगमपल्ली मार्केट आहे, ऊन बरंच आहे त्याच्यामुळे आम्ही पटापट पटापट घेऊन घेतो. अर्धा किलो आम्ही घेत आहोत लिंब, कारण प्रशांतजींना रोज सकाळी लिंबू पाणी लागतं प्यायला. ताईंना मी काय बोलते कळलं नाही, पण तरी त्या हसू राहिला कॅमेरा बघून. चला, मला हे जांभळं खूप आवडतात, त्यासाठी मी हे घेत आहे. आणि वांगे छान दिसत आहे आणि आम्हाला अशी आवडते बुवा वांग्याची भाजी. प्रशांतजी वांगे घेत आहे, छान घ्या. हे बघा असं इथं हे भाज्यांचं मार्केट आहे. शिमला मिर्च खाल ना पण केल्यानंतर. प्रचंड ऊन असल्यामुळे मला रस प्यायची इच्छा होते आणि मी आता रस पिते. माझ्या घशाला कोरड पडली अक्षरशः. त्या दादा बाबाकडे बर्फ असला तर बरं होईल. आणि आम्ही चिपा परत परत लावायचो, आता हे असे मशीन निघाले की डायरेक्ट चिपा फेकल्या जाता, एक बार में सारा ज्यूस निकल जाता है. बघा या मुलांनी रस आणला बिचाऱ्याने, पण रस ना बर्फ नाही त्याच्याकडे. आणि मैत्रिणींनो, मीच केलेला स्वयंपाक तुम्हाला दाखवते, पण I know की मी खूपच सिंपल स्वयंपाक करते, कारण की साधं खायच्या हिशोबाने, पण काय जे खायचं ते खाल्लंच जातं. आणि हो, किती मैत्रिणींनी सांगितलं की प्रशांतजींना मास्क लावायला लावा, आणि त्यांना खूप छान वाटतं की तुम्ही जे पण कमेंट करता ना, त्यांना असं वाटतं की अरे वा, किती सगळ्या बहिणी म्हणा मैत्रिणी म्हणा आहेत मला की ज्यात माझी काळजी करता, म्हणजे त्यांची. हां, पण मास्क मात्र प्रशांतजींनी काय लावला नाही कधी. वांगे बटाट्याची पातळ भाजी करते मी, तुम्ही तर बघताच आहे. आणि उकळी आल्यावर मी दोन अडीच चमचे फक्त शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. हो, I know जास्त शेंगदाणे खाल्ल्यानंतर कोलेस्ट्रॉल वाढत असेल, पण मी जसं म्हटलं दोघांचीच भाजी असते, त्याच्यामुळे खूप नाही टाकावं लागत. चमचे म्हणजे आपले नाश्ता करायचे चमचे, हो दोन अडीच चमचे मी उकळी आल्यावर कूट टाकेल.
कमी तेल वापरल्यामुळे तरंग येणार नाही ऑब्वियसली. उडदाचे पापड घेतले मी. पापडाची एवढी शौकीन नाही आहे, पण आज घेतले मी. हो हो देते. आणि हे आहे माझं जेवण.
त्या मार्केटमधनं आम्ही मग काय केलं, इथे ना पावशर वालाच्या शेंगा, पावशर बीन्स, पावशर शिमला मिर्च आणि त्याच तीन भाज्या झाल्या. कोबी आणला, त्यानंतर भेंडी आणली अर्धा किलो, एक पाव वांगे आणले, त्यानंतर हे हाफ के जी बटाटे नाही वन के जी असतील I think. शेवग्याच्या शेंगा देखील घेतल्या प्रशांतजींनी, त्यांना उकडून खायला आवडतात. भाजी नाही बनत माझ्याकडे याची, आईकडे खूप बनते काळा मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगा, पिठल्यात टाकून पण बनवता आईन, ते उकडून घेता आणि पिठल्यात टाकून बनवता. मी लहानपणी माझ्या मुलांना पण हे उकडून द्यायची मीठ टाकून, चांगले असतात I know शरीरासाठी खूप चांगले असतात. याची भाजी मी नाही बनवत कधी. त्यानंतर डांगर आणलं,
हिरवी मिरची आणली, केळी घेतली एक डझन आणि प्रशांतजींना रोज लिंबू लागतं म्हणून अर्धा किलो लिंब. तसं आम्ही डॉक्टरांना विचारून घेतलं, लिंबू खाल्लं तर चालेल का, त्यांनी तर डॉक्टर बोलल्या काही प्रॉब्लेम नाही. तर ते रोज सकाळी ग्रीन टीमध्ये लिंबू आणि हनी घेता म्हणून लिंबू आणले अर्धा किलो, काहीतरी साठ रुपयाचे, आणि पन्नास रुपयाचे पावशर जांभळं देखील आणले. तर आता ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ जे धुण्यासारखं आहे ते सगळं धुवून फ्रीजमध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवते. आणि आता चहाची वेळ झालेली आहे आणि प्रशांतजी घरात आहे, त्यामुळे आता रोजच चहा, बिस्किट, ब्रेड म्हणजे वजन वाढायला अजून छान असं कारण मलाही मिळत आहे. इथे दूध तापत ठेवलं. तर चहा असं नाही हं, मी भरपूर साय <laughs> टाकून घेतली खाली. साईमध्ये त्यांना थोडी दिली नावाला आणि साईमध्ये टाकला गूळ आणि आता याच्यावरती मी चहा गाळणार आहे. आणि या मस्तपैकी मलाई मार्के चहा प्यायला. बिना साय असलेला चहा पिणं म्हणजे मला चहा पिल्यासारखं वाटतच नाही. साय असली की जी मजा येते ती बिना सायच्या चहाला नाही येत. हे बघा,
आजारी आहे, त्याला दुधाची गरज सकाळी होती बुवा.
आता कोण तुमच्याकडून बघ <laughs> तुम्हाला बघून कोण म्हणेल की तुम्हाला दुधाची गरज आहे प्रशांतजी? हा हा <laughs> शरीरावर नको जाऊ, मग कशावर जाऊ?
अगं बाई, माझ्या शरीरावर नको जाऊ ना. अगं मी ॲनिमिक कशामुळे झालो? अँटीबायोटिक चालू आहे ना मला कंटिन्युअस.
मग तुम्ही दूध बिस्किट, ए चहा बिस्किट दिवसातनं दोनदा, ते बी युनिबिक बिस्किट. हां बरं, तुमचं तर वाढतं तर वाढतंय तुमच्यामुळे, माझं एवढं वजन वाढून चाललंय याचं काय?
इतकं लगेच नाही वजन वाढत हो.
हां हे बघा, सध्या प्रशांतजींचं एकच काम आहे, वेट वाईब्स डोक्याजवळ ठेवलं आहे, नाकामधून ब्लड आलं की ते पुसून इथे ठेवायच्या. आता खूप कमी झालं आहे प्रमाण, आणि मधून मधून खायला मागत राहायचं. हो ना प्रशांतजी? हो ना? आणि हे आपलं राजकारण बघत राहायचं महाराष्ट्राचं. चला, बाहेर खूप छान मोसम आहे. किती वाजले माहिती आहे का ॲक्च्युली? किती वाजले? हां, सहाला दहा कमी आहे आणि छान अशी मस्त थंडगार हवा सुटली आहे. मी म्हटलं जरा बसावं खुर्ची बुर्ची घेऊन इथं कधीतरी बसून बघावं. बसते आता मी इथे. ते चहा मागता म्हणून त्यांची मी जस्ट गंमत करते, ते थोडी मला सांगतात तू पण खा, पण समोर दिसल्यानंतर मी नाही कंट्रोल करू शकत. बरं, चहा माणसाने किती प्यावा, पण माझ्या एक आहे ना डोक्यामध्ये फिक्स बा बसलंय, चहा म्हणजे एवढा मग्गाभर तरच तो चहा. छोटे छोटे कप, लोक हल्दी हल्ली हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करता, चहा पण घेतील तर थोडासा घेतील, पण तुम्ही तर सगळ्यांना माहितीच आहे तुम्हाला की मी चहा मग्ग्यामध्ये घेते डायरेक्ट काचेचा तो मग्गा, आणि तो पण फुल भरून. आणि असं तसं नाही, राहिली सायली कमतरता साय पण टाकून घेते, म्हणजे अजूनच त्याला
कॅलरी ॲड करते त्यात आणि मग मस्तपैकी घेते. चहा आणि ब्राऊन ब्रेडच्या दोन स्लाइस मी खाल्ल्या. हो, आता सहा वाजले नाही अजून, पण याच्यानंतर आता मी डिनर नाही करणार. आता डायरेक्ट उद्या सकाळी दहा नंतरच खाईल जे खायचं ते. चला आता मस्त जरा वातावरणाचा आनंद घेते, थंड हवेचा.
नमस्कार, सुपर मॉम चॅनलवर सर्वांचं स्वागत. अ, आज थोडंसं आता नाकातलं ब्लिडिंग थांबलं आहे आणि कम्फर्टेबल असं मला वाटायला लागलं आहे. तुम्ही सर्वांनी तुमच्या अ, म्हणजे सोनालीच्या एवढ्या व्ह्युअर्सनी एवढे विशेष दिले, इतके वेल विशेष की त्याचा परिणाम असा झाला की मी लवकर चांगला झालो. आणि मग म्हणून मी आज तिला म्हटलं की आता मी थोडं साईटवर जातो, कारण शेवटी काम असेल तर माणूस काम तरच माणूस हे सर्वाय करतो. काम करणं गरजेचं असतं माणसाला. आणि माझा प्रॉब्लेम आहे, मी काम नाही केलं तर मी शांत नाही बसू शकत. तर मला साईटवर जाऊ देण्याची परवानगी ती देत नाही आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की तिला सांगा की जाऊ द्या बुवा साईटवर, कामावर जाऊ द्या.
सगळ्यांना तुम्ही विनंती करताय, पण मी आता झोपेतून उठली आणि प्रचंड खतरनाक <laughs> दिसते, त्याच्यामुळे मी माझ्यावर कॅमेरा करायचीच नाही. पण तुम्हाला जरी असं वाटतंय रक्त बंद झालं, परंतु तुमचा आवाज क्लिअर नाहीये आणि तुम
आवाज थोडासा आता गिडीनेस आहे, एवढे असतं ना एवढे दिवस आपण.
मग तुम्हाला वन वीक डॉक्टरांनी सांगितलं होतं ना आधीच, वन वीक तुम्ही रेस्ट करायचं आहे.
हा, तर मग हा आता ऑलमोस्ट झाले आता.
सॅटरडेला केलं, आज कोण थर्सडे ना, आजचा आणि उद्याचा दिवस रेस्ट करायला पाहिजे तुम्ही.
आणि थोडंसं तरी कामावर थोडं जावं लागेल, थोडंसं थोडा वेळ तरी द्यायला लागेल.
हे बघा मैत्रिणींनो, काही मैत्रिणी म्हटल्या प्रशांतजींना पंधरा दिवस नको जाऊ देऊ, आठ दहा दिवस नको जाऊ, परंतु हे प्रशांतजी असा त्रास देता मला, ऐकत नाही. आता म्हणतात थोड्या वेळासाठी तरी मला जाऊ दे.
त्याच्यामध्ये असा त्रास असा काही नाही आहे. काम करणे हा काही हे नाही आहे. काम माणसाला काम महत्त्वाचं असतं.
अहो तुम्ही कन्स्ट्रक्शन साईटवर चालले नाकामध्ये.
माझं कर्म, आपलं कर्म जे आहे ना ते करत राहायला पाहिजे.
हा, कर्म करत राहिला पाहिजे.
तिथं जाऊन मी गाईडलाईन जरी केल्या तरी त्याचा स्पीडवर परिणाम होतो.
मग तुम्ही काय कराल जाताना मेडिकलमध्ये जायचं, स फर्स्ट ऑफ ऑल मास्क विकत घ्या, मास्क लावा आणि मग जा. खूप सगळ्या मैत्रिणींनी ते पण अनुभव शेअर केले की मास्क लावणं खूप गरजेचं.
हो, मी मास्क घेतो. मास्क सर्वांनी जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे सर्व भगिनींना माझं thank you आणि मी मास्क घेतो तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हां, आणि लगेच परत याल गाईडलाईन देऊन.
हो.
ठीक आहे, मी आता चालली आंघोळीला, नाश्ता करा चला.
Hello everyone, good morning all. तर प्रशांतजी तर काय आपल्या आपलं ऐकायला तयार नाही, ते चालले, ते म्हणताय मी जरा वेळ साईटवर जाऊन कामाची लाईन लावून येतो. मग मी शॉर्ट्स बनवला ॲक्च्युली, त्याच्यासाठी थोडीशी तयार झाले, बाकी काही नाही. आणि आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे हा ही कुर्ती वेअर केली आहे. आणि मी आता असं ठरवलं आहे, ज्यावेळेस माझे फास्ट असतात, सोमवार गुरुवार उपवास असतात, त्या दिवशी आपण ट्रेडिशनल कपडे वेअर करायचे, म्हणजे त्या कपड्यांचाही वापर होईल. इकडे या असं. आणि हे बघा, हे आपले डुबुजी पण तयार आहे. फक्त त्यांनी त्यांना मीच सांगितलं दाढी करू नका, जे की पूर्ण व्हाईट व्हाईट आहे. निघाले का आता तुम्ही जाण्यासाठी? गोळ्या वगैरे घेतल्या? हम्म, ठीक आहे, जा. मला आता देवांची पूजा करायची आहे. काय डायनिंग टेबलवर पेन आहे बघा ना इथे. चला आता मी जरा वेळात पूजा करून घेते आणि मग नाश्ता वगैरे.
मैत्रिणींनो, माझा हा खूप वेळेचा अनुभव आहे. जेव्हा आपण आपल्या दिवसाची सुरुवात देवपूजेने करतो तेव्हा आपला संपूर्ण दिवस खूप छान जातो. जे पण आपण कामं ठरवलेली असतात, ज्या पण गोष्टी आपल्या डोक्यात असतात त्या सर्व निर्विघ्नपणे पार पडतात. आणि कधी असं चुकून झालं की पूजा करायला वेळ मिळाला नाही, म्हणजे देवांची आंघोळ वगैरे ही सगळी पूजा करण्यात मला अर्धा ते पाऊण तास लागतो. तर समजा गेस्ट आले किंवा घाईघाई कुठे जायचं आहे, त्यावेळेस मी कमीत कमी दिवा अगरबत्ती लावते. आता हे बघा, ह्या इथे जे देव ठेवलेले आहे, तुम्हाला तर कल्पना आहेच की इकडे पूजा करणाऱ्याचं तोंड दक्षिणेकडे होतं. म्हणजे आता माझं जे तोंड आहे ते दक्षिण दिशेला आहे, परंतु इथे बरेचसे देव ठेवलेले आहे. आता इथे या लोकांनी ज्यांचं घर आहे त्यांनी हे मंदिर देखील छान असं बनवलेलं आहे. आणि हो, मी ऐकलेलं आहे की खूप सगळे देव नसावेत, पण ऑलरेडी असताना आपण काय करायचं ना. मी आधी सांगितलं की मला ते मंदिरात किंवा कुठेतरी झाडाखाली सोडून यायला नाही आवडत, म्हणून मी तिथे छान असे ते ठेवून दिले. आणि त्यांना पण मी दिवा अगरबत्ती वगैरे करून घेतली. आणि किचनमध्ये रात्री मी भांडे घासून ठेवलेले असतात, परंतु प्रशांतजी जेव्हा सकाळी उठताना मग ते ग्रीन टी बनवतील किंवा मग अंडे बॉईल करतील, करतात, पण ते स्वतः करून घेतात. या या गोष्टीचं मी नेहमी ॲप्रिशिएट करते त्यांच्या ह्या गोष्टी. तोंडावर भले मुद्दाम आपण ते चालूच असतं, पती पत्नी म्हटली की नोकझोक तुझं माझं, तरच ते नातं छान असं टिकून राहतं आणि तरच ती मजा राहते त्या नात्यामध्ये असं मी म्हणेल. सगळंच गोड गोड म्हटलं मग तर ते आपल्यालाही नाही का थोडंसं आंबट खारट लोणचं पापड पाहिजेच असतं, तसंच थोडीफार नोकझोक पती पत्नीचं होणं अगदी स्वाभाविक आहे. तर हो, बराच पसारा ते करून ठेवतात. मग स्वयंपाक करायच्या आधी आधी मी सगळा ओटा क्लीन करून घेतला. इथे छोट्या कुकरमध्ये मी डाळ लावते आणि रोजचाच आपला साधा स्वयंपाक म्हणून मी फास्ट फॉरवर्डमध्ये सगळं तुम्हाला दाखवते. म्हटलं मुगाची डाळ करू. आणि मुगाची डाळ ही एक अशी गोष्ट आहे की आम्ही दोघंही सकाळ संध्याकाळ रोज आम्हाला डाळ असली जेवणामध्ये तरी आम्हाला कंटाळा येत नाही. कारण की मी तुम्हाला आधी सांगितलं की प्रशांतजींनी जवळजवळ वीस वर्ष सकाळच्या जेवणात डाळ भात पाहिजे म्हणजे पाहिजे असायचा आणि रात्रीच्या जेवणात खिचडी. जे माझं सासर आहे ना अंतापूर, ज्या मैत्रिणी तिकडच्या आहे ना खानदेश भागातल्या त्या पण समजतील. तिकडे I think रात्रीच्या जेवणात प्रत्येक घरात खिचडी बनते म्हणजे बनते आणि दुसरी एखादी मसाल्याची भाजी. असं छान जेवण जेवून जेवून आज आमचे दोघांचे वजन जसे की वाढले तुम्ही बघताच. तर मुगाची डाळ छान अशी घट्ट करते मी, मस्त तूप वगैरे टाकून खातो. थोडंफार तूप टाकलं म्हणजे छान चव लागते. भेंड्या इथं स्वच्छ धुवून पुसून घेतल्या, तव्यावरच ठेवल्या होत्या मी धुवून आणि तिथून दोन दोन चार चार घेऊन मी अशा एकत्रच धरून कट करते. आणि हो, त्या बाजूने मला दिसतंय जर कुठली खिडकी वगैरे आहे का, पण खिडकी वगैरे नव्हती, कीड नव्हती कुठल्याच भेंडीला लागली आणि एक दोन निंबर होत्या त्या मी काढून टाकल्या. आणि भेंडीची भाजी तर अगदी साध्या पद्धतीचीच आवडते प्रशांतजींना. आपलं जे असतं ना नेहमीचं हिंग, जिरं, मिरची, लसूण, कढीपत्ता. करीनाला मात्र माझ्या मुलीला शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून भरलेली भेंडी आवडते, तिला सिंपल भेंडी नाही आवडत. तर इथे मी भेंडीची भाजी केली आणि पोळ्या मी कसं गरम गरमच करते. जसं की मी बोलली आहे तुम्हाला की ते डीमार्टच्या गव्हांचं पीठ आहे ते अजिबात बरोबर नाही, म्हणजे करून नाही ठेवू शकत पोळ्या. आणि प्रशांतजी जेवायला घरी येता मग का उगाचच करून ठेवायच्या. कणिक वगैरे मी ठेवते भिजून, जरा बारा साडेबारा वाजले की मग कसं छान होतात, छान भिजल्या की. आणि तुम्हाला तर आता माझी डाळ करण्याची पद्धत माहीतच होऊन गेली आहे. छोट्या कढईत तडका बनवते आणि कुकरमध्ये ते टाकून अशा पद्धतीने छान अशी मस्त उकळू देते आणि छान शिजू देते, मग छान लागते. झाला इथे माझा स्वयंपाक करून तयार.
अडीच वाजले अडीच आणि अजूनही पवार साहेबांचा तपास नाही. आणि काय सांगून गेले होते मला की कामाची लाईन लावतो. काय करावं आता या माणसाला आणि यांच्या स्वभावाला, मला तर काय कळत नाही. मी कॉल केला होता, ऑफिसमध्ये बसलेले होते, मास्क नव्हता. मी बोलली मास्क कुठे मास्क, तर बोलले मास्क तर साईटवर लागेल ना, आम्ही ऑफिसमध्ये बसलोय. आणि काही नाही आले. मी जेवण केलं आत्ता, दोनला घेतलं होतं मी जेवायला, जस्ट माझं आत्ता जेवण झालं. बघू आता केव्हा येतील काय येतील.